सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस, नांदेडच्या रेल्वे विकासातला ऐतिहासिक क्षण. याच दिवशी नांदेडच्या पहिल्या वंदे भारत एक्सप्रेसला हिरवा झेंडा दाखवण्यात आला. मुंबईकडे निघालेल्या या वंदे भारतनं आणखी एक इतिहास घडवला. या वंदे भारतचं सहसारथ्य एका महिलेनं केलं. त्यांचं नाव तेजस्वी हंकारे. मूळच्या कोल्हापूरच्या असलेल्या तेजस्वी दक्षिण मध्य रेल्वेच्या Nanded मंडळात सहाय्यक लोको पायलट आहेत.
मी जेव्हा इंजिनिअरिंग केलं त्यानंतर मी प्रायव्हेट जॉबमध्येही ट्राय केला भरपूर आणि तर पुण्यामध्ये मी होते आठ नऊ महिने एका कंपनीत जॉब केला. मग तेव्हा मला असं वाटायचं की मी काहीतरी करू शकते वेगळं, डिफरंट. मम्मीची इच्छा होती की माझ्या मुलींनी काहीतरी वेगळं करून दाखवावं. मी स्पर्धा परीक्षा ट्राय करत होते आणि त्यानंतर जेव्हा दोन हजार अठरामध्ये रेल्वेची व्हॅकन्सी आली त्यामध्ये माझं सिलेक्शन म्हणजे ज्या चार फेज होत्या त्या कंप्लीट करून माझं त्यामध्ये सिलेक्शन झालं.
दोन हजार वीसमध्ये त्या नांदेडला सहाय्यक लोको पायलट म्हणून रुजू झाल्या. मागील पाच वर्षात त्यांनी वंदे भारतसह अनेक गाड्यांचं संचालन केलंय.
मी लाईनवरती जाण्याचा निर्णय घेतला आणि मी पहिली गाडी जी प Nanded टू परली डायरेक्शनमध्ये मी एल आर घेतला आणि जी पहिली म्हणजे पनवेल आणि बेंगलोर ह्या दोन गाड्या आहेत त्या मी सुरुवातीला काम करत होते. आणि त्यानंतर सव्वीस ऑगस्टला जी वंदे भारत आहे तर मला मनमाडचा एल आर देखील घेण्यासाठी सांगितलं आणि मी वंदे भारत एक्सप्रेस जी सव्वीस ऑगस्टला इनॉग्रेशन झाली त्यामध्ये मी Nanded टू मनमाडपर्यंत आम्ही घेऊन गेलो होतो.
त्यांचा दिवस कधी पहाटे सुरू होतो तर कधी रात्री उशिरा संपतो. एका लहान मुलाची आई असलेल्या तेजस्विनींनी कुटुंबियांच्या सहकार्यामुळे घर आणि नोकरीचा उत्तम समतोल साधलाय.
आमच्या घरच्यांनी पण सपोर्ट केला, माझे मिस्टर, माझे आईवडील, माझ्या सासूबाई आणि माझी छोटी मुलगी आहे अडीच वर्षाची, तिच्यासाठी मी खरं तर लाईनवर जात नव्हते, पण ह्या सासू माझ्या सगळ्यांनी म्हणजे आई वडील सासूबाई सगळ्यांनी सपोर्ट केला की आम्ही तिला सांभाळतो, त्यामुळं मी लाईनवरती जाण्याचा निर्णय घेतला.
भारतीय रेल्वेत अमाप संधी आहेत. मराठी मुला मुलींनी त्यासाठी अधिक प्रयत्न करावेत असं आवाहन करतानाच महिलांनी सर्व क्षेत्रात पुढे आलं पाहिजे. ही पुरुषांची नोकरी आहे, मला जमणार नाही, हा न्यूनगंड दूर फेकून दिला पाहिजे असंही त्या ठामपणे सांगतात.
मुली कसा विचार करतात की जो जॉब आपल्याला सुटेबल आहे म्हणजे टीचिंग फील्ड किंवा बँक ह्यामध्ये आपण आठ तास काम करून घरसुद्धा सांभाळू शकतो. तर मी हेच सांगेन महाराष्ट्रातल्या मुलींना की तुम्ही स्वतःला कमी समजू नका. जिथेही तुम्हाला वाटतंय की मी काम करू शकते तिथं तुम्ही त्या व फील्डमध्ये जाऊ शकता आणि तुम्ही बेस्ट तुमचं देऊ शकता.
तेजस्वी हंकारे यांचा प्रवास लोखंडी रुळांवरील भरधाव रेल्वेसारखाच रोमहर्षक आणि प्रेरणादायी आहे. त्यांच्या कामगिरीला मनपूर्वक सलाम आणि भविष्यासाठी शुभेच्छा.
Namaste Nanded, Namaste Nanded, जीवा भावाचं नाव. Namaste Nanded, गर्जे आपले नाव. Namaste Nanded.